नमस्कार, रामकृष्ण हरी. आज पंढरपूरला पायी जात असताना आमचा मुक्काम यवत यवत या ठिकाणी पडलाय आणि इथला एक सुंदर असा नजारा म्हणजे फार कमी आपल्याला अनुभवायला भेटतो बघा. तुम्हाला मी रावटी दाखवतो.
पुढे जायचं, सकाळपर्यंत चालायचं आपल्या बाहेर लावायचं, माझ्या सगळं.
हे पहा.
मी तर दोनदा करा माझ्याकडे.
सगळ्या रावट्या लागलेल्या आहेत.
कोणाचंच वाटत नाही कसं.
असे टेंट, रावटी म्हणजे टेंट.
राईट आवड नको.
आणि त्या टेंटमध्ये ही आमची सगळी
मला
ही सगळी ठाण्याची वारकरी आहेत. हे बघा, हे संतोष महाराज धनवटे आमचे मित्र आहेत, हे वारली असतात. हे आमचे मित्र तात्या.
काय ते जर मला बोलत असतं.
हे वाळेकर महाराज आमच्या एरियातले.
ते बी इतकं
बाकीच्यांचा पण परिचय आहे.
ते बी मला बोललं.
हे गांजवे महाराज आमचे, हे थोरात महाराज, पंढरीनाथ महाराज आणि हे आमच्या ऑलराऊंडर दिंडीतले हे बाबा आहेत आपले हरिभाऊ, भाऊ म्हणतो त्यांना आम्ही प्रेमानं. आणि हे आम्हाला वारीला घेऊन आले. हे बघा, हे मुकादम आहेत आमच्या वारीचे. म्हणजे ठाण्याची जेवढी टीम आहे ती यांच्या अंडर असते आणि ही त्यांची सगळी सोय बघतात. हे त्यांच्याबरोबरच आहेत. माऊलींचं नाव नाही माझ्या लक्षात. हां, तर हा असा आमचा टेंटमध्ये मुक्काम लागलाय. स्वतःची सोय स्वतः करायला लागते. टेंट बाहेरून दाखवतो. हा बघा, हा आहे टेंट आमचा आणि हा साईडचा एरिया आहे पुरा. हे सगळे टेंट लागले हे बघा, सगळे टेंट लागलेले आहेत. आणि खास करून पडली हा आमच्या टेंटच्या शेजारी बघा सगळी मेंढरं आहेत. बाळूमामा की जय, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तिकडे त्या साईडला समोर जे दिसते ते वॉशरूमची सोय आहे. ते या ठिकाणी सगळी जेवणाची सोय असते. हा आमचा ट्रक आहे आणि रामकृष्ण.